मित्रांनो, शेतकऱ्याला किती कर्जमाफी दिली आहे, याच्यात कोणते शेतकरी जे आहे ते पात्र ठरू शकतात आणि याच्यानंतर जे कालचं हिवाळी अधिवेशन चालू आहे त्या देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीवर वक्तव्य केलेलं आहे, तेही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यूट्यूबवर खूप लोक भ्रम पसरवितात की कर्जमाफी या दिवशी होणार आहे, हे हे कागदपत्रे मागवलेत, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो थोतांड चुकीच्या आहे. खरंच याच्यावर अजून नवीन काय अपडेट आली का, काय गोष्टी, त्या सगळ्या मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. का सरकारचा हे फक्त डाव होता की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शेतकऱ्यांचे मत हे सरकारकडे सगळे एक व्हावेत, गोळा व्हावेत म्हणून शेतकऱ्यांना खोटं आश्वासन द्यायचं की कर्जमाफी होणार आहे, असं काही आहे का? हे सगळ्या गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परत तुम्हाला चेक करण्याची गरज पडणार नाही, पूर्ण विश्लेषण केलेलं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, मी माऊली मुरकुटे, तुम्ही पाहताय Mauli Murkute official YouTube channel. तर मित्रांनो, ऑफिशियली काल हिवाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे की कर्जमाफी होणार आहे, हे फिक्स आहे आणि हे खरं आहे. बरं, कर्जमाफी कधीपर्यंत होणार आहे? तर 30 जून 2026 ते 1 जुलैपर्यंत ही कर्जमाफीची पूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार आहे. याच्यामध्ये जे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, जे राष्ट्रीयीकृत बँक आहे, त्यांच्याकडून जे सहकारी खातं आहे महाराष्ट्राचं, त्यांनी पूर्ण माहिती मागवलेली आहे. आणि टोटल जी जेवढ्या शेतकऱ्यांना जी कर्ज वाटप केलेली होती त्यांचा जर आकडा बघायचा झाला तर 1 करोड 33 लाख जवळजवळ एवढा आकडा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेला आहे. आणि त्याच्यापैकी कर्ज टोटल किती वाटलंय? 2.75 लाख करोड, 2.75 लाख कोटी एवढं शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलेली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांनी किती जणांनी कर्ज भरलंय, म्हणजे ह्याचा परतफेड केली, तर त्याच्यामध्ये परतफेड तर बाकीच्यांनी केली, पण त्याच्यामध्ये कोणी कोणी केली नाही ते जर आकडा जर सांगायचा झाला तर जवळजवळ 25 लाख शेतकऱ्यांची परतफेड कर्जाची वेळेवर मुदतीवर झालेली नाही. मग ते शेतकरी आता थकबाकीदार म्हणून कन्सिडर केले जाऊ शकतात, मानले जाऊ शकतात आणि त्यांची कर्जमाफी होऊ शकते बरं का. तर ह्यांच्याकडे टोटल किती जे थकबाकीदार शेतकरी आहेत जवळजवळ 25 लाख, त्यांच्याकडे जवळजवळ अंदाजे एक ॲव्हरेज सांगायचं झालं तर 35,000 करोड एवढी थकबाकी अजून बँकांना वसूल करायची आहे. मग शेतकऱ्यांना सरकारने किती कर्जमाफी जाहीर केलेली? 32,000 करोड. शेतकऱ्यांकडे जे थकबाकीदार आहेत त्यांच्याकडे किती सरकारची म्हणजे बँकांची 35,000 करोड. मग याच्यामध्ये कोण शेतकरी वगळणार, काय होणार, याच्यावर सरकार एक समिती स्थापन करते आणि त्या समितीवर ठरवलं जाणार आहे की नेमकं ह्याच्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, पहिलं जे होतं ती सरकारने 2017ला बरोबर आहे कर्जमाफी दिली ती 1.5 लाख दिली ती. त्याच्यानंतर 2019ला जी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली ती 2 लाख दिली ती. म्हणजे पूर्ण सरसकट कर्जमाफी नव्हती, ही अर्धवट कर्जमाफी होती. आणि ह्याच्यामध्ये जे जे शेतकरी पात्र बी ठरले अशी त्यांना अर्धी सरकार रक्कम देत होतं आणि अर्धी देखील भरण्याची त्यांची क्षमता नव्हती, त्यामुळे ते या कर्जमाफीपासून वंचितच राहिले.
मग याच्यानंतर विषय असा येतो की यावेळेस पूर्ण सरसकट कर्जमाफी होणार आहे का? तो असं तर सूत्राच्या माहितीनुसार समजतंय की सरसकट सरकार जे आहे ते तुमचा जे सातबारा उतारा आहे ते पूर्ण कोरा करण्याच्या पूर्ण असं विश्वसनीय सूत्रांकडून समजते की करण्याचं सरकारची एक मनस्थिती आहे. त्याच्यामधून एक सरकारी पोर्टल स्थापन करण्यात आले, बँकांना निर्देश देण्यात आले की तुम्ही ऑनलाईन माहिती भरा, ज्या ज्या किती शेतकऱ्यांना कर्ज वाटप झालेले आहे, त्याच्यापैकी किती थकबाकीदार आहेत, चालू बाकीदार आहेत, असं कोण कोण लाभ घेणार आहेत. आणि पहिलं कसं होतं, आधी 2017 2019ला इथून मागची कर्जमाफी झाली ना, त्याच्यामध्ये काही अटी नव्हत्या, सरसकट कर्जमाफी होती, म्हणजे काही अटी नव्हत्या की हा शेतकरी पात्र असेल तर डायरेक्ट कर्जमाफी. पण यावेळेस तसं नाही, यावेळेस समितीमध्ये पूर्ण अभ्यास केला जातोय की शेतकऱ्याची आर्थिक स्थिती कशी आहे, सामाजिक स्थिती कशी आहे. एखादा मोठा शेतकरी असेल आणि त्यांनी कर्ज घेऊन ठेवलेलं असेल आणि तो इन्कम टॅक्स सारखे टॅक्स पण सरकारकडे भरत असेल, एवढा मोठा शेतकरी असेल तर अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार नाही असं तरी स्पष्ट होते. पूर्ण अभ्यास करून पूर्ण याच्यावर हे केलं जाते. आणि त्याच्यानंतर असाही मुद्दा त्यांनी शेतकऱ्यावर एक घेतला होता की शेतकऱ्याचे जी 2019च्या नंतर महापूर झाले, अतिवृष्टी झाली, दुष्काळ झाली आणि महापुरामध्ये तर आपण बघितलं कितीतरी नद्यांना पूर आले, कितीतरी धरणं तलाव फुटले, त्याच्यामध्ये कितीतरी शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, म्हणजे शेतकरी आज पूर्ण निराधार झालेले. आणि मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांचा आत्महत्येचा आकड्याचा एक अहवाल आलाय, म्हणजे मदत पुनर्वसन विभाग आहे महाराष्ट्राचा, त्याच्यामध्ये वर्षाला जवळजवळ 2600 2000 म्हणजे 2600 शेतकऱ्यांच्या जवळजवळ आत्महत्या होत आहेत आणि त्याच्यापैकी दिवसाला जर काढला आपण तर 7 शेतकऱ्यांची आत्महत्या व्हायला लागल्यात. इतका एक गंभीर प्रश्न आहे. जे मराठवाड्यातले जे मागासलेले भाग आहेत, विदर्भातले मागासलेले भाग आहेत, इतरही असतील जे नगरमधले, नाशिकमधले, असे वेगवेगळे जे जिल्हे त्याच्यामध्ये जास्त ह्या याच्यामध्ये येतात, जे मागासलेले भागमधून कन्सिडर केलेले आहेत, त्याच्यामधून सगळ्यात जास्त प्रमाण आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं. मित्रांनो, याला नेमकी कारण सरकारने सांगितलं आहे 2017ला आम्ही 2019ला कर्जमाफी केली, पण त्याच्यावरही शेतकरी खुश नाही किंवा शेतकऱ्याची जी आर्थिक परिस्थिती ती कुठंतरी अजून मागासलेलीच आहे. याच्यावर आम्हाला सखोल अभ्यास करायचा आहे आणि नक्की सगळा अभ्यास करून शेतकऱ्याला कर्जमाफी दिली जाईल असं सरकारने सांगितलेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे, कापूस जी खरेदी आहे सरकारने शेतकऱ्याची, ते एक लिमिट होतं शेतकऱ्याची कापूस खरेदी करायला की हेक्टरी जी CCCI काहीतरी कापसाची जी गव्हर्नमेंट संस्था आहे ना, त्यांचं एक लिमिट होतं की हेक्टरी कापूस 12.5 क्विंटल घ्यायचा सरकारी जे आपले तिथे जे सरकारी भावानुसार जे हमी भाव आहे त्याच्यानुसार. तर आता जे आहे ती हे जे मुद्दा त्यानंतर फडणवीसांनी एक्सप्लेन केलेला आहे, सांगितलेला आहे की जी 12.5 क्विंटल जी हेक्टरी जी होती क्षमता ती आता वाढवून शेतकऱ्याच्या कापसाची एक 23.5 क्विंटल जवळजवळ हेक्टरी कापूस सरकारी खरेदी केंद्रावर खरेदी केला जाणार आहे. ही पण चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यासाठी की जी कापूस जी खरेदी केंद्रावर आता कोणाचाही कापूस वापस जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि मित्रांनो, फडणवीस काय म्हणलेले आहेत हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर काल, ते तुम्ही बघा, इथे व्हिडिओ मी प्ले करतोय.
अध्यक्ष महोदय, या निमित्ताने कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण 17ला कर्जमाफी केली, आपण 20ला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आहे आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केलं आहे की 1 जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगतो.
म्हणजे मित्रांनो, बच्चू कडू यांना खूप जास्त टीकांचा सामना करावा लागला. खरंच त्यांनी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला आणि ज्यावेळेस बच्चू कडूंचं आंदोलन झालं त्यावेळेसच कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला. मग सरकारने काय सांगितलं, सरकार त्वरित कर्जमाफी द्यायला तयार आहे का? तर नाही. सरकारने कारण काय सांगितलं, वेळ मागून घेतला, म्हणजे वेळ खाल्लाय आपला. तर सरकारने सांगितलं की आमचं अतिवृष्टीमुळे ह्याच्यामुळे जे सरकारी जी तिजोरी त्याच्यावर ताणतणाव आलेला आहे, तर ह्याच्यामध्ये कसे जास्तीत जास्त शेतकरी वगळता येतील तेवढं ती वगळायला लागलीत. म्हणजे खूप असं पूर्ण ह्याच्यामध्ये आता तुम्ही बघितलं असेल, जे आपली जी ई पीक पाहणी होती त्याच्यामध्ये किती मोठं पारदर्शकता आली, म्हणजे योग्य शेतकऱ्यापर्यंतच लाभ गेला पाहिजे असं सरकारचं तर हे आहे. पण ह्याच्यामध्ये कुठंतरी जे शेतकरी शिकलेले नाही, निराधार आहे, कुठंतरी गरीब आहे, ज्यांना काही कळत नाही या टेक्निकल गोष्टींचा, असे शेतकरी वंचित राहू शकतात. तर कुठेतरी ह्या गोष्टीचाही सरकारने विचार करायला पाहिजे. गरीब शेतकरी असतात. मित्रांनो, असंच एक शेतकरी पुत्र म्हणून शेतकऱ्यांच्या नेहमी भल्याच्या आणि योग्य त्या खऱ्या बातम्या मी तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा हा एक उद्देश असतो किंवा एक प्रयत्न असतो. तुम्ही सपोर्ट करा, Subscribe करायला विसरू नका, शेअर करा. आजकाल यूट्यूबवर व्ह्यूजसाठी याच्यासाठी काही भ्रम पसरवले जातात. याच्या पलीकडे शासनाने अजून कुठलेच अहवाल सादर केला नाही किंवा कुठलीच माहिती अजून तरी शासनाने दिलेली नाही की कोणते शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, काय होणार. फक्त त्याच्यावर एक असं सूत्रांच्या माहितीनुसार समजतं की असं असं आहे. शेवटी आपल्याला कळेल की सरकार ज्यावेळेला एप्रिलपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी अहवाल सादर करायला सांगितलेला आहे, एप्रिलच्या नंतरच आपल्याला कळेल की ह्याच्यामध्ये किती शेतकरी पात्र ठरलेत, किती नाही, किती लाखांची शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, अर्धवट होणार का पूर्ण होणार, हे सगळ्या गोष्टी आपल्याला एप्रिलच्या नंतरच समजणार आहे. एप्रिलपर्यंत फक्त एक अभ्यास चालू आहे सरकारी पोर्टलवर, किती शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. परत एकदा सांगतो, Subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा सरकारचा हा निर्णय खरंच शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती ही चांगली करू शकतो का, त्याला संकटातून बाहेर काढू शकतो का? धन्यवाद.